10, 3, 20.
Maharashtra jump rope association, Nashik जिल्हा जम्परोप असोसिएशन तसेच लाख मराठा प्रतिष्ठान आणि स्वर्गीय उत्तमरावजी ढिकले स्पोर्ट्स फाउंडेशन यांच्या सहकार्यानं नाशिकमध्ये पाचवी वरिष्ठ गट राज्यस्तरीय जम्परोप अजिंक्यपद स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. नाशिकसह विविध जिल्ह्यातील स्पर्धक या स्पर्धेत सहभागी झाले होते. टोकियो ऑलिम्पिक निरीक्षक अशोक दुधारे यांच्या मार्गदर्शनाखाली असोसिएशनचे सचिव दीपक निकम पाटील आणि पदाधिकाऱ्यांनी स्पर्धेचे नेटके नियोजन केले होते. या स्पर्धेचा पारितोषिक वितरण समारंभ पिंपळस येथील के. के. वाघ हायस्कूलचे मुख्याध्यापक संजय वाघ यांच्या उपस्थितीत पार पडला. या प्रसंगी अशोक दुधारे, वर्षा बर्वे, दीपक निकम पाटील, गणेश पाटील उपस्थित होते. पाहुण्यांचा सत्कार झाल्यानंतर संजय वाघ यांनी विजेत्या स्पर्धकांना शुभेच्छा दिल्या.
उपस्थित राहिल्या. आज या कार्यक्रमाच्या प्रमुख स्थानी आपल्या सर्वांचे लाडके, या खेळाचे भीष्माचार्य, या खेळाचे पितामह आदरणीय मित्रवर्य श्री अशोक दुधारे सर यांच्याकडे पाहिल्यानंतर आज 70च्या आसपास आलेला माणूस अजूनही तरुणांना लाजवेल अशा पद्धतीने त्यांचं हे खेळाच्या बाबत हे अफाट कार्य आहे. याचा आम्हाला खूप सार्थ अभिमान आहे. अजूनही त्यांच्याकडे पाहिल्यानंतर आमच्यामध्ये एक शक्ती जागृत होती की हा माणूस कशा पद्धतीने खेळतो आहे, लोकांना खेळवतो आहे. सगळ्या राज्यभर त्या माणसाने या खेळासाठी आपलं आयुष्य वेचलेलं आहे. असे आमचे लाडके दुधारे सर, आम्ही आमचा तो आनंद समजायचा त्यांच्या काळात. ते आमच्याबरोबर सहकारी होते. त्यांच्याबरोबर ज्यावेळेस आम्ही कळसुबाईचं शिखर चढताना त्यांच्यातला जो जोश पाहिला, ते माकडाला सुद्धा त्यांनी मागे टाकलं. ज्यावेळेस आता आपल्याला माहिती आहे, झाड वेगवेगळ्या पद्धती आहेत, झाडावर इकडून तिकडून, डोंगरावर इकडं, आरपार इकडं तिकडं माकडं जोरदार चालत असतं. परंतु दुधारे सरांचा जोश ज्यावेळेस पाहिला त्यावेळेस आम्ही मागे आणि ते पुढे अशा पद्धतीने ज्यावेळेस आम्ही कळसुबाईचे शिखर हे दोनदा आम्ही सर केलेले आम्ही बरोबर असताना, त्यावेळेस NCCचा चमू आम्ही बरोबर नेलेला होता. त्याचबरोबर ब्रह्मगिरी पर्वत चढताना सुद्धा त्यांच्यावर दोन वेळेस माझ्या फेऱ्या झाल्या. तर अशा पद्धतीने ज्या ज्या ठिकाणी आम्ही जे जे कार्य केलं त्या कार्याच्या ठिकाणी त्यांच्या एक साक्षीदार म्हणून त्या ठिकाणी मी होतो.
जम्परोप अजिंक्यपद स्पर्धेत वैयक्तिक आणि सांघिक कामगिरी करणाऱ्या स्पर्धकांना मेडल्स देऊन सन्मानित करण्यात आले. स्पर्धेत जनरल चॅम्पियनशिपचा प्रथम बहुमान नाशिकच्या खेळाडूंना मिळाला, तर द्वितीय बुलढाणा आणि ठाणे संघाला तृतीय पारितोषिक प्रदान करण्यात आले. या प्रसंगी राजू शिंदे, अविनाश वाघ, ज्योती निकम, मनीषा काठे, प्रवीण घोगरे, राजू वाकडे, अमन वर्मा, रामा हाटकर, विद्येश मोरे, निमिष शेट्टे उपस्थित होते. पंच म्हणून प्रदीप, निमिष, सोहम, विद्येश यांनी काम पाहिले. मनोहर गायकवाड, Disha News, नाशिक.